ना, म्हणजे रात्री सगळे शांततेत ऐकतात, मजा येते असं मला वाटलं बरं. पण बापट साहेब म्हणाले नाही, तुमच्या भजनाने हे जे वर्षभर चाललेलं आहे त्याची पूर्णाहुती होणार आहे, हे मला आता समजलं. तुमच्या म्हणजे माझ्या नाही, बाबांच्या भजनाची, आणि याचा आनंद सर्वांना मिळणार आहे, म्हणून आम्हाला बापट साहेबांनी हा वेळ दिला. आणि त्यांना म्हटलं एकच तास, फक्त एक तास, आम्हाला एक तास खूप कमी होतो. आणि काय होतं म्हटलं, दरवेळे भजन चालू असतं आणि लोक जेवण करायला सुरुवात करतात. मग बापट साहेबांनी स्ट्रिक्टली सांगितलं, ह्यांचं भजन म्हणजे बाबांचं भजन होईपर्यंत एकानेही जेवायला जायचं नाही. सद्गुरुनाथ भगवान महाराज की जय. सद्गुरुनाथ रामानंद महाराज की जय.
मला ओळखणारा बायकोनंतर हा एकमेव पुरुष आहे.